नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. तलाठी भरतीचे टेस्ट पेपर आपण बघतोय. खरं म्हणजे हा 46 नंबरचा या ठिकाणचा पेपर आपला आहे. तुम्हाला पहिला प्रश्न जो आहे तो वेन आकृत्यांवरचा आपण म्हणूया त्याला. ओके, इंटरेस्टिंग असतो हा प्रश्न, उत्तर या ठिकाणी बरोबर येतात थोडा अभ्यास केला तर. बघा काय म्हटलेलं आहे, दिलेली विधान आणि निष्कर्ष काळजीपूर्वक वाचा. विधानांमध्ये दिलेली माहिती खरी आहे असे गृहीत धरून जर ते सामान्यतः ज्ञात तथ्याशी भिन्न असल्याचे दिसून येत असेल तर दिलेल्या निष्कर्षापैकी कोणते निष्कर्ष तार्किकदृष्ट्या अनुकरण करतात ते ठरवा. तुम्ही जेव्हा बुद्धिमत्तेचं पुस्तक काढतात ना तेव्हा तर्क व अनुमान नावाचा जो टॉपिक असतो का त्या अंतर्गतचा हा घटक आहे. आणि यस, कोणती परीक्षा घ्या त्या ठिकाणी विचारला जाणारा हा एक अत्यंत महत्त्वाचा टाईप आहे आणि मार्क्स मिळवून देणारा एक सोपा टाईप म्हणून आपण याच्याकडे बघतो. तलाठी भरतीचे या आधीचे पेपर्स आपण बघतोय, वेगवेगळ्या परीक्षांचे TCS पॅटर्नचे पेपर या ठिकाणी तुमच्यासमोर मी आणतोय, जे की तलाठीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. विधान काय आहेत? काही मुले पक्षी असतात, सर्व पक्षी प्राणी आहेत. पहिलं तर तुम्हाला वेन आकृती काढल्याशिवाय ना याचं उत्तरच म्हणजे द्यायचंच नाही असं माझं म्हणणं आहे. तरी निष्कर्ष बघू, काही मुले प्राणी असतात, काही प्राणी मुले असतात, आणि मग खाली दिले फक्त दोन, फक्त एक, एक आणि दोन, दोन्ही नाही. पहिला मुद्दा काय, काही मुले पक्षी असतात. बघा इथे मी मुलांसाठी हे वर्तुळ घेतलं आणि पक्ष्यांसाठी हे घेतलं. काही मुले पक्षी आहेत हे इथपर्यंत झालं. सर्व पक्षी प्राणी आहेत, हे सगळेच्या सगळे पक्षी जे आहे ना ते प्राणी आहेत, म्हणजे प्राण्याचं वर्तुळ त्याच्यापेक्षा मोठं येणार. बस या वेन आकृतीनुसार निष्कर्ष पडताळणी करायची आहे. काही मुले प्राणी आहेत का? बघा आम्ही काय म्हटलो, काही मुले पक्षी आहेत, काही मुले प्राणी आहेत का हो? तुम्ही जर बघितलं तर इथे जोडतंच आहे ना, मुलं आणि प्राण्यांचं वर्तुळ एकमेकांना जोडतंय, म्हणजे यस काही मुले प्राणी येत आहेत. काही प्राणी मुले आहेत का? यस, दोघांचं जर इथे कनेक्शन दिसतंय तर ते उलटं सुलटं कसंही करा त्याला यसच म्हणावं लागणार आहे. जेव्हा दोन वर्तुळं एकमेकांशी कनेक्ट होत आहेत ना तेव्हा त्यात काही आणि एकात दुसरं पूर्ण सामावलेलं असेल तर इथे सर्व हे बरोबरच असतं नेहमी. म्हणजे इथे दोन्ही निष्कर्ष जे आहे 1 आणि 2 हे अनुकरण करतात असं आपल्याला म्हणावं लागेल. PQRSTU. आता हे तुम्हाला या ठिकाणी काय दिलंय बघा, एक तुलना नावाचा एक टॉपिक आहे बुद्धिमत्ता चाचणीमध्ये. कोणता? तुलना, ज्याला आपण कंपॅरिझन म्हणतोय, तो एक घटक तुम्हाला करायचाच आहे. त्याच्यावर वेगळ्या पद्धतीचे प्रश्न येतात, ती सगळी मी घेणार आहे. काय म्हटलंय बघा, PQRSTUV हे एका वर्गामध्ये 7 विद्यार्थी आहेत, त्यांच्या उंचीच्या आधारावर त्यांची तुलना करायची. बघा तुलनाचे वेगवेगळे हे आधार असू शकतात. इथे उंची आहे, टी हा एस पेक्षा लहान आहे पण यू पेक्षा उंच आहे, यू हा पी पेक्षा उंच आहे, आर आणि क्यू हे व्ही पेक्षा लहान पण एस पेक्षा उंच आहेत. तर अशा प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं ते मी तुम्हाला सांगतो. पहिलं तर तुम्ही याला स्वतंत्रपणे मांडणी करून सुद्धा काढू शकतात किंवा डायरेक्ट तुम्ही ऑप्शनकडे बघू शकतात आणि उत्तरं काढू शकतात. तुम्ही म्हणाल ऑप्शनकडे बघून कसं, तर तुम्हाला काय दिलं बघा त्यांच्या, आणि मला वाटतं इथे आपण नवीन तुम्हाला टाईप या ठिकाणी मी शिकवतो की ऑप्शनवरूनच याचं उत्तर सोपं जातं, काही काढायचं इकडे दुसरीकडे मांडायची गरजच नाही. टी हा एस पेक्षा लहान आहे बघा पण यू पेक्षा उंच आहे, म्हणजे थोडक्यात टी हा एस पेक्षा लहान आहे पण यू पेक्षा उंच आहे. हा म्हणजे टी हा एस पेक्षा लहान येईल पण यू पेक्षा उंच येईल. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर एस टी यू असा हा क्रम आला पाहिजे. कुठे कुठे एस टी यू क्रम, एस हा टीच्या इकडच्या उंचीकडच्या साईडला आला पाहिजे. पहिल्या विधानात जर बघितलं टी एस यू असा क्रम आला म्हणजे हा क्रमच चुकला. दुसऱ्या विधानात एस टी यू हा क्रम येतोय. तिसऱ्या विधानात टी एस येतोय, क्रम पुन्हा चुकला तिसऱ्या विधानामध्ये. चौथ्या विधानामध्ये एस टी इथपर्यंत बरोबर येतं, यू येतोय, चला ठीक आहे. म्हणजे बघा पहिलं तर कट झालं आणि तिसरंही कट झालं फक्त या पहिल्याच विधानावरून. टी हा एस पेक्षा लहान आहे पण यू पेक्षा उंच आहे. दोन ऑप्शन तर कटले आपले, एक कट आणि तीन कट, याच्याकडे बघायचंच नाही आपल्याला. दुसरं यू हा पी पेक्षा उंच आहे. आता बघा इथे काय म्हटलं, यू हा पी पेक्षा उंच आहे. चौथं विधान बघा, यू हा पी पेक्षा यांनी लहान दाखवला म्हणजे चौथंही कट झालं. दुसऱ्यामध्ये यू हा पी पेक्षा उंच, यस दिसतोय, दुसऱ्यामध्ये यू हा पी पेक्षा उंच आहे, झालं इथेच उत्तर आलं. तरी आपण बघू आर आणि क्यू हे व्ही पेक्षा लहान आहे पण एस पेक्षा उंच आहे. बघा आर आणि क्यू दुसऱ्या विधानात बघा तुम्ही, आर आणि क्यू हे एस पेक्षा उंच आहे म्हटलंय म्हणजे एसच्या पुढे चालले ते, आणि व्ही पेक्षा लहान आहे म्हटलंय व्हीच्या नंतर चालले. उत्तर तुमचं 2 आलंय. सरळ ऑप्शनवरून उत्तर काढा, काहीच डोकं लावायचं नाहीये, फास्टमध्ये उत्तर येईल. दोन मित्रांना त्यांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपयाचा बोनस मिळालेला आहे. त्यांच्याकडे आधीच रुपये 47,000 आणि 54,000 संबंधित बँक खात्यामध्ये आहे. त्या संबंधित खात्यातील रकमेचं प्रमाण किती? किती सोपा प्रश्न आहे हो. तुम्हाला कसा सोपा आहे? त्यांनी दिलंय की एकाच्या खात्यामध्ये 47,000 आहे आणि एकाच्या खात्यात 54,000 आहे. आता काय झालं, 2-2 हजार रुपये बोनस भेटला दोघांनाही, दोघांनाही 2-2 हजार रुपये हा बोनस भेटलेला आहे या ठिकाणी. बघा दोघांनाही 2-2 हजार रुपये या ठिकाणी बोनस भेटले म्हणजे काय झालं, 47,000ची किती होईल 49,000, 54,000ची किती होईल 56,000. आणि तुम्हाला आता रेशो विचारला, खाली रेशो दिलाय 7 60, 47 56, 49 54, 47 54. बघा वरचे 3 शून्य कट केले, खालचे 3 शून्य कट केले, वरती आलं 49, खाली आलं 56. 49 56 आहे का? 47 56 दुसऱ्या ऑप्शनमध्ये नाही, 47 54 आहे नाही, 49 54 आहे नाही.
साती साती 49 आणि साती आठी 56, सातास 8 हा रेशिओ येतोय. तुमचं उत्तर आहे ना 1 आलं पाहिजे. म्हणजे तोंडी सोडवायचा प्रश्न होता एवढंच माझं म्हणणं आहे आणि आलेला आहे हा. पुढे जातोय. दिलेल्या वर्गाच्या संचातील संबंध उत्तमरित्या दर्शवणारी वेन आकृती निवडा. बघा, वेन आकृती निवडा म्हटलंय. पृथ्वी, देश, राज्य. 4 नंबरचा प्रश्न आहे. कशी आकृती मांडणार तुम्ही हो? आपल्याला माहिती आहे आपलं राज्य आहे, समजा महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्र राज्यासाठी हे असं मी गोल आकृती घेतली. हा याचा देश कोणता आहे? भारत आहे. भारताची आकृती मी बाहेरून घेणार आणि भारत हा देश एका पृथ्वी तलावर अस्तित्वात आहे असं सरळ बाहेरची आकृती घेणार मी. मला वाटतं याच्यापेक्षा सोपं काय असू शकतं? कुठे आहे बरं अशी आकृती? 1 2 3 4. सरळ पहिल्या याच्यात याचं उत्तर आहे. आणि हे वेन आकृती सोप्या पद्धतीने सोडवण्याची ही पद्धती आहेच, तो टॉपिकच सोपा आहे, तिथे काही विषय नाही. पुढे जातोय मी. बघा, विधानं दिले, निष्कर्ष दिले, तार्किकदृष्ट्या काय अनुकरण करतात ते विचारलंय. 5 नंबरचा प्रश्न आहे. काही मुलं क्रिकेटर आहेत, काही मुली क्रिकेटर आहेत. आणि खाली दिलं मग सर्व मुली क्रिकेटपटू आहेत, काही क्रिकेटपटू मुली असतात. आता याला खरं जर बघितलं ना, हा प्रश्न तुम्ही व्यवस्थित जर बघितला ना तर इथे तुम्हाला वेन आकृती बनवण्याची सुद्धा गरज नाहीये. वेन आकृती बनवण्याची सुद्धा गरज नाहीये. कारण बघा, पहिल्यात काय म्हटलं, काही मुले क्रिकेटर आहेत, दुसऱ्यात म्हटलं काही मुली क्रिकेटर आहे. आता इथे जर दुसऱ्यात काय म्हटलं यांनी सरळ काही मुली क्रिकेटर आहे, सगळ्या नाहीये. आणि इथे काय म्हणतात सर्व मुली क्रिकेटपटू आहे. सरळ सरळ पहिलं विधान तर पहिलंच कट झालं तुमचं. म्हणजे ऑप्शनमध्ये जिथे एक बरोबर आहे ना ते तर येतच नाही आहे, आणि जिथे 1 आणि 2 दोन्ही बरोबर आहे ते येत नाही. म्हणजे 2 आणि 4 नंबरचा ऑप्शन तर कट झाला आहे सरळ सरळ. आणि पहिल्या ऑप्शनमध्ये काय होतं, 1 किंवा 2 यापैकी कोणताही निष्कर्ष येत नाही. आता आम्हाला फक्त दुसरा चेक करायचा आहे की काही क्रिकेटपटू मुली असतात. बघा, काही मुले क्रिकेटर आहेत, काही मुली क्रिकेटर आहे. आता याच्यात सरळ तुम्ही बघितलं काही मुली जर क्रिकेटर असतील तर काही क्रिकेटपटू मुली असतात ना. यस, हे विधान बरोबर येतं. म्हणजे याची वेनाकृती तुम्हाला बनवायची, कशी बनवणार तुम्ही? काही मुले क्रिकेटर आहेत म्हणजे आपण म्हटलं समजा ही मुले, मुलांचं हे वर्तुळ आहे. काही मुले क्रिकेटर आहे, हे क्रिकेटर, काही मुली क्रिकेटर, या दोघांची बनली ही वेनाकृती. आणि दुसरं तुम्हाला विचारलं की काही मुली क्रिकेटर आहेत, इथे काही मुली, ही अशी वेनाकृती बनते. मग सर्व मुली क्रिकेटपटू असायला या मुलींना क्रिकेटच्या वर्तुळाने पूर्ण घेरण्याची गरज होती, ती घेरलेली नाही, म्हणून पहिलं विधान चुकतं. काही क्रिकेटपटू मुली आहेत का? यस, क्रिकेटपटू आणि मुलींमध्ये हे जे आहे ना इथे वर्तुळामध्ये हा जो एकत्रित दोघांचा भाग आहे, हा मी जो डार्क केलाय ना तो दुसरं विधान बरोबर करतो ना, म्हणजे उत्तर आमचं 3 येतं. लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातोय मी. गणिताचा प्रश्न आहे, कॅल्क्युलेशन करायचं आहे. वरती दिलंय 1800 भागिले कंसामध्ये 24 भागिले 8 गुणिले 3 अधिक 16 आणि मग खाली भागाकारामध्ये 304 गुणिले कंसामध्ये 32 भागिले 2.
पहिला मुद्दा काय माहिती का, तुम्हाला कंस सोडवायचे आहेत. आधी कंस सोडवायला शिका, नंतर तुमचं काम सोपं होत जाणार. कसं सोडवणार तुम्ही कंस? आधी कंसातही तुम्हाला आधी काय करायचंय बघा, 8 1 8, 8 त्रिक 24, इथे 3 झाला, 3 गुणिले 3 किती झाला, 9 झाला. ओके, आता याच्यात आपण 9 भागिले 1800 जर केलं, 9 दुनी 18, राहिलं काय 200, म्हणजे वरती तुमचा 200 अधिक 16 राहतोय. बस सरळ वरचा विषय संपवला आपण. इथे तुम्हाला कंस आधी सोडायचा आहे, बे 16 32. आता इथे जर 16 आलंय तर हा 4 1 4, 4 चौक 16 आणि हा 3 चौक 12, म्हणजे खाली 12 येतोय. वरती 200 अधिक 16, 216 भागिले 12 येतोय. मग 12ने भाग जातो का? आपण जर बघितलं 12 1 12 आणि 12 8 96, 12 1 12 झाला, इकडे 9 उरला होता, 12 8 96, 18 येतंय. ऑप्शनमध्ये 18 आहे. कॅल्क्युलेशनचा गेम आहे, कंचे भागू बेव बॉडमासवरचा हा प्रश्न आहे. उत्तर जमलं पाहिजे आणि तुम्ही जमवणार आहात. दशांश संख्या दिलेली आहे तुम्हाला 0.25, 1.125, 0.0882 आणि 2.67 चढत्या क्रमाने तुम्हाला मांडायचे आहे. आता याच्यातली सगळ्यात लहान संख्या कोणती येईल आणि सगळ्यात मोठी कोणती? पहिला मुद्दा तुम्हाला बघा, तुम्हाला काय दिलं हो, 0.25 आणि ती 0.000882, या तर लहान संख्या आहे सरळ. 1.24 आणि 2.67. तुम्हाला इथे सरळ कळतंय की सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे, 2.67, त्याच्यानंतरची 1.25. म्हणजे तुम्ही जेव्हा ऑप्शनकडे बघताय तेव्हाही तुम्हाला सरळ उत्तर देता येतं की अरे इथे सगळ्यात मोठी संख्या 2.67 म्हणजे इथे चौथ्यात नाही आहे, तिसऱ्यात नाही आहे. मग 2.67 इथे दुसऱ्यात आहे आणि पहिल्यातही आहे, पण त्याच्या आधीची संख्या 1.24 पाहिजे, ती दुसऱ्यात नाही आहे. पहिलं ऑप्शन बघा 0.0882, 0.25, 1.24 आणि 2.67. इथे उत्तर 1 तुमचं आलं पाहिजे. पुढे जातोय, खालील वर्गामधील संबंध उत्तम प्रकारे दर्शवणारी आकृती, ऑक्सिजन, हायड्रोजन, वायू. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कसं हो, कसं सोडवायचं याला? सोपा आहे, अवघड करूच नका. तुम्हाला दिलंय काय, तुम्हाला ते म्हणताय की एक वायू आहे, एक ऑक्सिजन आहे आणि एक हायड्रोजन आहे. कसं होणार याचं रिलेशन कसं होणार बघा. एकतर वायू, असं वायूच्या मध्ये एक ऑक्सिजन आणि एक हायड्रोजन असे दोन वर्तुळं पाहिजे ना, संपला विषय.
मग तुम्ही म्हणाल चला असं कुठे येतंय, इथे येतंय चौथ्या ह्याच्यात चाललं माझं उत्तर. मी काय करतो, माझ्याकडे 4 गोल आहे, मी या चौथ्यावर टिक करतो आणि घरी येतो उड्या मारत. घरी आल्यावर रडतो का? खाली ऑप्शन दिले, 1चं सी, 2चं ए, 3चं डी, 4चं बी. ती वेडे आहे का? त्यांना 1चं ए द्यायला काय झालं होतं, बीचं 2चं बी. <laughs> त्यांना बघायचंय तुमच्यातले अर्धवट वीर किती आहे, किती जणांचा सराव नाहीये, त्यांना cut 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 waiting लिस्टच्या बाहेर फेकायचंय त्यांना. तुम्हाला कळतंय की अरे इथे हे डी नंबरचं आहे, पण डी नंबर खाली ऑप्शनमध्ये तिसऱ्या ठिकाणी, म्हणून तुम्हाला इथे चौथ्यावर नाही तिसऱ्यावर क्लिक करून यायचं आहे. इथे सुद्धा 10% विद्यार्थी तर इथे कट करतात ते याच्यात, म्हणजे उत्तर येत असताना चुकवून येतात तुम्ही, त्याला सिली मिस्टेक असा शब्द आहे. सिली म्हणजे मूर्ख, मूर्खपणाची चूक ती तुम्हाला करायची नाहीये, म्हणून तर हे पेपर तुम्ही सोडवतायत ना. तुम्ही हुशार आहे, तुम्ही सोडवतायत म्हणजे तुम्ही हुशार आहात आणि अजून हुशार बनायचंय. अरुण म्हणाला दीपकची आई माझ्या वडिलांच्या पत्नीची आई आहे. दीपकचा अरुणशी संबंध काय? खरं म्हणजे हे ना, तुम्ही असं लॉजिक कल्पना करून सुद्धा हे सोडवू शकता, पण काय होतं, कल्पना करून सगळेच प्रश्न सुटत नाही, म्हणून आम्हाला थोडंसं मांडणीची सवय लागली पाहिजे. अरुण म्हणतोय दीपकची आई माझ्या वडिलांच्या, बघा म्हणजे आपण म्हणूया इथे हा दीपक आहे, ओके, दीपकची ही आई आहे, ओके, एवढे दोन तर आपलं मांडून घेतलं आपण. दीपकची आई माझ्या वडिलांच्या पत्नीची आई आहे. ही आई आहे दीपकची आई, कोणाच्या? वडिलांच्या पत्नीची, म्हणजे हा अरुण आहे, हे अरुणचे हे वडील आहेत, या वडिलांची ही पत्नी आहे आणि या पत्नीची ही आई आहे दीपकची आई. तर दीपकचा आणि अरुणचा संबंध तुम्हाला विचारला आहे. दीपक आणि अरुणचा संबंध काय? हे दोघं भाऊ आहे, वडिलांचा भाऊ आहे, आजोबा आहे, आईचा भाऊ आहे. बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल दीपक हा कोण, अरुणचा कोण. आता अरुण म्हणतोय की माझे वडील, बघा अरुणचे वडील, अरुणच्या वडिलांची पत्नीची आई, अरुणच्या वडिलांची पत्नी, अरुणच्या वडिलांची पत्नी म्हणजे अरुणची आई, ओके, अरुणची आई ही दीपकची आई, दीपकची आई ही माझ्या वडिलांच्या पत्नीची आई आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येतंय दीपक हा अरुणच्या आईचा मामा लागतोय, आईचा भाऊ लागतोय, म्हणजे अरुणच्या आईचा भाऊ लागतोय, म्हणजेच दीपकचा तो मामा लागतोय. उत्तर या ठिकाणी आईचा भाऊ असं येईल. काय उत्तर येईल? आईचा भाऊ. आता याला आपण थोडं वेगळ्या पद्धतीने जर समजून घेतलं आपण एकदम सोप्या भाषेमध्ये, ही माझ्या वडिलांच्या, बघा कोणाच्या, अरुणच्या, अरुण आहे, अरुणचे वडील आहे, अरुणच्या वडिलांची पत्नी आणि त्या पत्नीची आई.
ओके, कोण? दीपकची आई. म्हणजे थोडक्यात अरुणच्या आईचा भाऊ दीपक असणार आहे, म्हणजे तो मामा असणार आहे थोडक्यात. पण आमच्याकडे ते मामा ऑप्शन नाही, आम्हाला अरुणचा भाऊ असं उत्तर त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. बघा, 6 पुरुष आहेत, A B C D E F, यामधून 5 सदस्यांचा संघ निवडायचा आहे. 6 मधून 5 जणांचा संघ निवडायचा आहे बघा. आणि 6 महिला आहेत, ज्यामध्ये P Q R S T U या आहेत. आता संघ निवडताना काय करायचं माहिती आहे का? सी आणि यू हे एकत्रच आले पाहिजे एका संघामध्ये. जर बी निवडला तर यू किंवा क्यू दोन्ही निवडले जाऊ शकत नाही. ए बी एस टी मध्ये अगदी 2 व्यक्ती निवडले जाणार आहेत. जर ई निवडले तर एस किंवा बी निवडले जाऊ शकत नाही. जर ए निवडला असेल तर बी निवडला जाईल. योग्य संघ बस, तुम्हाला ऑप्शन बघायचे आणि उत्तर द्यायचे. कसं? इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. बघा, आपण काटाकाटी करत जाऊ. हे काय म्हणतायत? 2 संघ आहे. आता या ठिकाणी एक 5 सदस्यांचा संघ निवडायचा आहे, 6 पुरुष आणि 6 महिलांमधून. सी आणि यू हे एकत्रच असले पाहिजे. बघा, इथे जर सी येतोय तर पुढे यू आलाच पाहिजे. काय? पुढे यू आलाच पाहिजे. आता याच्यामध्ये यू येतच नाहीये, हा कट झाला. तुम्हाला सी सोबत ई येतोय म्हणजे इथे जमू शकतो, पण अजून फायनल नाही. पण सी सोबत ई यू नाहीये म्हणजे हा 100% कट, पहिलं ऑप्शन. आता दुसरं, यू किंवा क्यू दोन्ही निवडले जाऊ शकत नाही. जर यू आला तर त्याच्यासोबत क्यू येणार नाही. आता यू सोबत क्यू तसा ऑप्शन नाहीच आहे, म्हणजे त्याला काही अर्थ येत नाही या वाक्याला. ए बी एस टी मध्ये अगदी 2 व्यक्ती निवडले जाणार आहेत. बघा, ए बी एस टी. चला तसं मग इथे जर बघितलं ए बी आहे, इथे ए बी आहे. आता ए बीच्या सोबत जर एस आला तर तेही चुकतंय, कारण त्याच्यातलं फक्त दोघंच निवडले जाणार आहे. ए बी सोबत पुन्हा एस आला तोही नाही चालत. या 4 पैकी कोणीतरी 2च निवडले जाणार आहे. जर ई निवडले असेल तर एस किंवा बी निवडले जाऊ शकत नाही. जर ई आला, आता तसा ई वाला कुठेच दिलेला नाही ऑप्शन, मग त्यामुळे त्यालाही काही अर्थ नाही. जर ए निवडला तर बी निवडला जाईल. आता इथे दिलं त्यांनी ए बी ए बी, पण ते आपल्या दुसऱ्या याच्यात पर्यायामध्ये कट झाले. मग योग्य संघ कोणता? आपण काटाकाटीमध्ये 3 कट झाले, योग्य आपला होतोय 2 नंबरचा. बस. तुम्ही म्हणाल इतर आणखी व्हेरिफिकेशन काही गरज नाही. तुम्हाला जे जे त्यांनी क्रायटेरिया दिले त्याच्यात जे बसले नाही ते कट करत गेले तुम्ही, बस तेच कट करायचे. सगळी माहिती त्यांना अपेक्षितही नसते. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही स्मार्ट बना, सगळं भारूड भरती करायचीच नाहीये, तुमच्याकडे तेवढा वेळच नाहीये. पुढे बघा, रिक्त जागा भरायची आहे, मालिका पूर्ण करायची आहे. 3 4 0 9 -7 आणि प्रश्नचिन्ह.
उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आता पहिलं 3 दिलं, 3च्या नंतर 4 येतोय. येतोय कसा 4 हा 3च्या नंतर? बरं, 4च्या नंतर डायरेक्ट 0 येतोय, 0च्या नंतर पुन्हा 9 येतोय, पुन्हा -7 येतोय. चाललंय काय? काय होऊ शकतं? आता इथे जर वाढता चढता क्रमही नाही, उतरता क्रमही नाहीये, होतंय काय? मग बघा 3 आहे, 3च्या पुढे 4 कधी येऊ शकतो? 3 अधिक 1 4 येऊ शकतो. ओके, 3 अधिक 1 बरोबर 4 येऊ शकतो. पण मग 0 कुठून आला? आता 4 वजा 4 केला तरच 0 येऊ शकतो. बरं, केला आम्ही तसं, 4च्या नंतर 0 आला. आता 9 कुठून येईल? 9 कुठून येईल? 0 मध्ये किती मिक्स करावं लागेल? 9 करावं लागेल, तेव्हाच 9 येईल. बरं, मग -7 कसं कुठून येणार? आता 9च्या नंतर -7 कुठून येणार? 9 मधून किती मायनस हे करा, कितीतून 9 मायनस करावं लागेल? 16तून 9 मायनस केला तर -7 येऊ शकतो. मग या ठिकाणी रिलेशन काय बनतंय बघा बरं का, रिलेशन कसं बनत चाललंय. आता इथे जर बघितलं तुम्ही, इथे बघा 1 प्लस केला, इथे 4 मायनस केला, इथे 9 प्लस केला, इथे 16 मायनस केला. म्हणजे तुम्हाला काय लक्षात येतं माहिती का? इथे 1चा वर्ग प्लस केला, इथे 2चा वर्ग मायनस केला, इथे 3चा वर्ग प्लस केला, इथे 4चा वर्ग मायनस केला. आता पुढच्या याच्यात 5चा वर्ग प्लस करायचा आहे, म्हणजे जो -7 आहे ना त्याच्यामध्ये 5चा वर्ग प्लस करायचा आहे. 5चा वर्ग काय? -7 अधिक 25 करायचं आहे, बरोबर काय येईल? 25 मधून मायनस अधिक वजा वजा होतं, 25 मधून 7 गेला, खाली उरेल 18. ऑप्शनमध्ये 18 आहे का? तर यस आहे. दिसतोय तेवढा सोपा नाही हा प्रश्न. वर्ग आहे 1 म्हणजे 1 2 3 4 5 क्रमाने वर्ग आहे, पण एका ठिकाणी मायनस एका ठिकाणी प्लस, मायनस प्लस असा हा प्रश्न आला आहे. बुद्धिमत्तेच्या अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करावा लागेल तर उत्तर बरोबर येतील. पुढे बघा, हे पद संबंध आहे, सहसंबंध. श्रीलंकेला बेट म्हटलंय, भारताला काय म्हणणार? आशिया महासागर द्वीपकल्प पठार. श्रीलंका बेट आहे, भारत काय आहे? भारत द्वीपकल्प आहे. खरं म्हणजे जनरल नॉलेजचा हा प्रश्न आहे, पण आम्हाला तो विचारला तर आला पाहिजे आणि आम्ही उत्तर देतोय. मी पुढे जातो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कुटुंबातले 6 सदस्य आहे, M1, M2, M3, M5, M6 एका रांगेमध्ये उत्तरेकडे तोंड करून बसलेले. म्हणजे अशी रांग बनवली मी आणि उत्तरेकडे तोंड आहेत 1 2 3 4 5 आणि 6 म्हणतोय मी. क्रम दिलेला नाहीये समान, पण M3 हा M5च्या लगेच उजवीकडे आहे आणि M1च्या डावीकडे दुसऱ्या ठिकाणी बसतोय. M4 हा M2च्या उजवीकडे दुसऱ्या ठिकाणी आहे. M5 रांगेच्या शेवटी बसलेला नाही. रांगेच्या शेवटच्या ठिकाणी कोण बसलेला आहे असं विचारलंय तुम्हाला. तुम्हाला ते दिलंय का, त्यानुसार मांडणी करायला शिका.
M3 हा M5च्या लगेच उजवीकडे आहे असं म्हटलेलं आहे. काय? M3 हा M5च्या लगेच उजवीकडे आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे तुमचा M3 M5च्या उजवीकडे, हे दोघं असे सोबत असणार, एवढं एक आधी पक्का करा. M5च्या M3 उजवीकडे असणार आहे, M1च्या डावीकडे दुसऱ्या ठिकाणी बसतो. बघा M3 हा M5च्या लगेच उजवीकडे आहे M3, आणि M1च्या डावीकडे दुसऱ्या ठिकाणी बसतोय कोण? M5. बघा M1च्या डावीकडे दुसऱ्या ठिकाणी बसतोय. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही म्हणजे M1 इथे येईल, M1, M3 इथे आलाय आणि M5 तो दुसऱ्या ठिकाणी डावीकडे आलेला आहे. आता पुढे काय म्हटलं, M4 हा M2च्या उजवीकडे दुसऱ्या ठिकाणी आहे, M4 M2च्या उजवीकडे दुसऱ्या ठिकाणी. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही M2 interesting आणि महत्वाचा आहे, M5 रांगेच्या शेवटी बसलेला नाहीये. म्हणजे हा जो इथे M5 दिलाय या M5च्या इकडे कोणीतरी असू शकतो असं म्हटलेलं आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला उत्तर द्यायचं आहे खाली रांगेच्या शेवटच्या ठिकाणी कोण बसलंय त्याचं. आता इथे दिलंय M6 M3. आता बघा M3 already मध्ये आलाय, त्याच्यामुळे M3 इथं येणारच नाहीये. बघा इथे पहिला ऑप्शन आणि चौथा ऑप्शन तर कट झाला, कारण M3 मध्ये येतोय, त्याच्या काहीतरी आपल्याला सगळ्या माहितीची गरज नाही या ठिकाणी. दुसरं दिलं M6 M1 M6 M4. आता कडेला एका साईडला तर M6 पक्का झालाय, M6 पक्काच झालाय एका साईडला, पण एका साईडला M1 येणार की M4 येणार? आता याच्यावर तुम्हाला वरती विधानं बघा, M4 हा M2च्या उजवीकडे दुसऱ्या ठिकाणी आहे. आता इथे जे M2 होता ना त्याच्या उजवीकडे दुसऱ्या ठिकाणी म्हटलंय कोण? M4, आणि M1च्या डावीकडे दुसऱ्या ठिकाणी बसतो असं म्हटलंय, म्हणजे कोण? M3. आता M1 सुद्धा इकडे डावीकडे म्हणतोय हे, त्याच्यामुळे M1 सुद्धा या ठिकाणी कट होतोय, तोही कडेला येत नाहीये. M4 हा इकडे उजवीकडे साईडला शेवटी दिसतोय आपल्याला, M6 डाव्या साईडला आणि M4 उजव्या साईडला. सरळ सरळ आपलं उत्तर येतंय 3 नंबरचं. सगळी मांडणी तुम्हाला या ठिकाणी माहिती अर्धवट होती, पण अर्धवट माहितीत सुद्धा उत्तर निघत होतं हे लक्षात घ्या. थोडा सराव करावा लागेल. एक पुरुष आहे एका स्त्रीला म्हणतोय तुझ्या नवऱ्याची मुलगी माझ्या भावाची मुलगी आहे. एक पुरुष एका स्त्रीला म्हणतोय तुझ्या नवऱ्याची मुलगी म्हणजे काय हो? तुझ्या नवऱ्याची मुलगी म्हणजे तिची मुलगी ना, त्या स्त्रीची मुलगी, माझ्या भावाची मुलगी आहे. बघा म्हणजे तुझी मुलगी ही स्त्री आहे, ते नवरा हा शब्द उगाच फसवण्यासाठी घातलाय. ही जी स्त्री आहे तिची मुलगी काय म्हटलंय? माझ्या भावाची मुलगी आहे. आता म्हणजे याचा भाऊ हा कोण जो पुरुष आहे याचा जो भाऊ आहे त्याची तीच मुलगी आहे, तिची आणि त्याची मुलगी तीच आहे. म्हणजे तुम्हाला विचारलाय तो माणूस त्या स्त्रीच्या मुलीचा कोण आहे? त्याच्या भावाचीच मुलगी ती. <laughs> झालं ना, भाऊचा आईचा भाऊ, भाऊ वडिलांचा भाऊ, वडील कोण येईल? ते वडिलांचा भाऊच येईल ना तो. सरळ त्या मुलीचा तो वडील आहे आणि त्याचा हा भाऊ आहे, वडिलांचा भाऊ तो येणार आहे. सरळ सरळ आहे, म्हणजे इथे काही आकृतीची गरज नाही आहे. पण चला पुढे जातो, 14 प्रश्न. ओके, तर अशा पद्धतीने आपण प्रश्न बघत चाललोय आणि बऱ्याचशा बाबी तुम्हाला स्पष्ट होत चाललेल्या आहेत. मी प्रत्येक विषयाचे लेक्चर घेतोय. आता तलाठी भरतीची खरं म्हणजे नवीन बॅच आता चालू झाली आहे, Chanakya batch, new batch launch झाली आहे. ही जुनी बॅचचं बॅनर आहे. चाणक्य बॅच तुम्हाला भेटेल. ऑफ 100 नावाचा कुपन कोड त्या ठिकाणी सुद्धा आपण तुम्हाला दिला आहे काही दिवसांसाठी. तुम्ही जॉईन करू शकता abhyas katta ॲप्लिकेशनवर. आणि बॅच घेतल्यानंतर हा नंबर, व्हॉट्सअप नंबर, यावर रिसिप्ट पाठवा. तिथे तुम्हाला टेस्ट पेपर, नोट्स, झालेले पेपर, सगळं मटेरियल PDF स्वरूपात भेटणार आहे. चला व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.